इलेक्शन कमिशन हे स्वायत्त आहे आणि त्यांची जोपर्यंत स्वायत्तता कायम आहे तोपर्यंत इथल्या असणाऱ्या इलेक्शन या निपक्षपाती होतील अशी परिस्थिती आहे. इलेक्शन कमिशनवरती दोन जबाबदाऱ्या महत्त्वाच्या आहेत, त्या म्हणजे एक जनरल इलेक्शन घेणं आणि दुसरं ज्या ज्या ठिकाणी इलेक्शन झालेले आहेत मग आमदार आणि खासदार यांचा अंत झाला असेल, वारले असतील तर त्या ठिकाणी त्यांनी ताबडतोब निवडणुका घेतल्या पाहिजेत. कायद्यामध्ये तरतूद अशी आहे की सहा महिन्याच्या आतमध्ये त्या निवडणुका झाल्या पाहिजेत. पण याच्या अगोदरचे जे सगळे इलेक्शन कमिशन होते, ज्या इलेक्शन कमिशनने त्या मतदारसंघातल्या लोकांना वंचित राहू नये म्हणून महिना सव्वा महिन्यामध्ये इलेक्शन लावल्या, त्या इलेक्शन झाल्या आणि दिवंगत आमदाराच्या जागी नवीन आमदार त्या ठिकाणी निवडून आला, अशी परिस्थिती आहे की खासदार असेल. आपल्याला आता असताना दिसतंय की इलेक्शन कमिशन मनमानी पद्धतीने कामकाज करायला लागलेलं आहे. कायदा पार्लमेंटने मंजूर केला आहे त्याला मान्य करत नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे. कोर्टाने सुद्धा इलेक्शन कमिशनला की तुमची ज्यावेळेस ड्युटी आहे आणि तुमचं एकमेव ड्युटी आहे की इलेक्शन कंडक्ट करणं, ते तुम्ही घेत का नाही याची चौकशी केल्यानंतर त्यांनी उत्तर काय दिलं तर मणिपूरमधल्या घटनेमुळे आम्ही घेऊ शकत नाही. नॉर्थ ईस्टमधली परिस्थिती बरोबर नाही हे आपण त्या ठिकाणी मानू शकतो, परंतु परिस्थिती हाताबाहेर आहे या कारणास्तव इलेक्शन कमिशनला इलेक्शन पुढे ढकलण्याचा अजिबात अधिकार नाही. इलेक्शन डिक्लेअर झालं आणि वॉर सुरुवात झाली वॉर सुरुवात झाली म्हणून इलेक्शन कमिशनला इलेक्शन पुढे ढकलता येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. एकदा इलेक्शन डिक्लेअर झालं की ते चक्र पूर्णपणे फिरलं पाहिजे आणि ते पूर्णपणे फिरल्यानंतरच त्या ठिकाणी थांबतं अशी असणारी परिस्थिती आहे. तीच परिस्थिती एखादा आमदार किंवा एखादा खासदार दिवंगत झाला तर त्या मतदारसंघामध्ये ते चक्र पुन्हा सहा महिन्याच्या आतमध्ये फिरलं पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे. इलेक्शन कमिशन कायद्याने वागत नाही, ते सरकारच्या इशाऱ्यावरती चाललंय अशी असणारी परिस्थिती आहे. लोकांना येणारं सरकार हे माझं सरकार आहे या दिव या दृष्टीने इलेक्शनमधली स्वच्छता, प्युरिटी ज्याला आपण म्हणतो, निपक्षपाती आपण म्हणतो,
काळाराम मंदिरामध्ये उद्धव ठाकरे रामदर्शनाला जात आहे, तर आपली शिवसेनेसोबत युती आहे, तर आपण पण सोबत जाणार बावीस तारखेला.
असं मी कुठं वाचलेलं नाही अजून की बा उद्धव ठाकरे जाणार आहेत म्हणून.
आणि ते त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे.
त्यांनी असं जे काही मी वाचलेलं आहे तेवढं एक आहे की अयोध्येला त्यांना बोलवण्यात आलेलं नाही आणि त्याच्याबद्दल त्यांनी असा राग व्यक्त केला, एवढंच फक्त माझ्या वाचण्यात आलेलं आहे.
नाही, ते ते असे.
मी चेक केल्यानंतर मग याचं उत्तर देतो.
अयोध्येचं निमंत्रण.
त्यांनी जाण्यास मनाई केली होती सुरुवातीला. आत्ता ज्या निवडणुका झाला त्यावेळेस समाजवादी पार्टीसोबत जाण्यास सुद्धा दिग्विजय सिंगांनी नकार दिला होता आणि इथे वंचित आघाडीला सुद्धा ते वेटिंगवर ठेवण्याचा प्रयत्न करतात काँग्रेस नेहमी. काँग्रेसच्या भूमिकेबद्दल काय वाटतं?
असे राजकीय पक्ष आहे, राजकीय पक्षाच्या प्रत्येकजण आपापली भूमिका घेतो. आमच्या पक्षाची भूमिका अशी आहे की नरेंद्र मोदी यांना आणि बी जे पीला सत्तेपासून दूर ठेवायचं असेल तर सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. <clears throat> काँग्रेसची भूमिका दुतोंडी आहे, आपणच आता सांगितलं, त्याच्यामुळे न कॉमेंट केलेली बरी, एवढीच मी बघतोय. आम्ही तर होय म्हटलं की आम्हाला यायचं आहे, आम्ही पत्र लिहिली काँग्रेसवाल्यांना, एक नाही दोन दोन पत्र लिहिली, तीन तीन पत्र लिहिली, एका कार्यक्रमाला सुद्धा इन्व्हाइट केलं. त्याच्यामुळे आमच्याकडून जे युतीचा जो प्रस्ताव आहे तो गेलेला आहे. या दोघांनी तो अजून काँग्रेसनी आणि एन सी पीने स्वीकारलेला नाही.
किंवा स्वीकारला असेल तर त्यांनी असणारा जे शिवसेनेला सांगितलं पाहिजे होतं ते शिवसेनेलाही कळवलेलं नाही की आम्ही असणारं स्वीकारलेलं आहे आणि आपण आता एकत्र बसू. कारण का शिवसेनेकडून आम्हाला असणारं अजून कम्युनिकेशन नाही. कालच बैठक झाली, त्या कालच्या बैठकीमध्ये सुद्धा आम्ही असणारा विचार शिवसेनेच्या प्रतिनिधींना विचारलं की तुमच्याला काँग्रेस आणि एन सी पीकडून वंचितला महाविकास आघाडीमध्ये किंवा इंडियामध्ये घेण्याबद्दलचं होकार आलेला आहे का? तर शिवसेनेने आम्हाला त्यांचे प्रतिनिधी होते ते म्हटले आमची बोलणी चालू आहेत पण अजून त्यांनी आम्हाला होकार दिलेला नाही.
काँग्रेस राष्ट्रवादी तुम्हाला वेटिंगवर ठेवलं असं वाटतं?
व्हेरी गुड. रेल्वेमधले वेटिंग सीट असतात, नंतर आपली सीट भेटते.
काँग्रेस महा
माझी काँग्रेसबरोबर आमची बोलणी नाही, राष्ट्रवादीबरोबर आमची बोलणी नाही. आम्ही जे बोलतो आहोत आणि ठरलेलं आहे ते शिवसेनेबरोबर ठर बोललेलं आहे आणि ठरलेलं आहे. शिवसेनेने आम्हाला असं सांगितलं आहे की आम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीबरोबर बोलू आणि वंचितला इंडिया आणि महाविकास आघाडीमध्ये आम्ही घेऊ. त्याच्यामुळे आमची बोलणी काँग्रेस आणि राष्ट्रवादीशी नाही.
गरज पड
दिवाळीसाठी तर असं म्हणताय, अनेकांना निमंत्रण देत आहे, कोणाला देत नाही जाणून बुजून. आपल्याला काही निमंत्रण आलं, आपण जाणार?
नाही, मा मला काहीच निमंत्रण आलेलं नाही. टी व्हीवरनं फक्त मला निमंत्रण आलं असं बातमी मी ऐकली. पण अकोल्याच्या घरीही मला निमंत्रण आलेलं नाही, मुंबईच्याही घरी मला निमंत्रण आलेलं नाही. <clears throat> त्याच्यामुळे हा नुसता असणारा प्रचारी भाग असा म्हणून त्या ठिकाणी मी मानतो.
सेनेसोबत आणि काँग्रेस.
मी वेगळा उमेदवार दिला होता, मात्र राणा असं म्हणत होते की आम्हाला पाठिंबा आहे तुमचा. आता नेमकी काय भूमिका राहील या निवडणुकीमध्ये?
म्हणूनच तर राणा राणाची मिसेस ही असताना मुलुंड कोर्टामध्ये गेरट्या घालते आणि सहा महिन्यामध्ये जेलमध्ये तुम्हाला ती दिसेल.
सगळीकडे बावीस तारखे.
अगोदर जाहीर केलं.
विदर्भात अं, कुठल्या मत लोकसभा मतदारसंघामध्ये तुम्ही
अरे बा, यांचं कडबोडच संपत नाही तर कुठला काय सांगू मी.
तरी आता दावे प्रतिदावे सुरू झालेले आहेत, जसं की अकोला तुमच्या नावाने चर्चा असते.
दावे प्रतिदावे सोड, असे दावे प्रतिदावे स करून काही उपयोग नाही आहे. याचं कारण की टेबलावरती बसूनच ते कुठला मतदारसंघ कोण लढेल हे ठरेल.
मागच्या निवडणुकीच्या
टिप्पणी केली आहे की निवडणूक.
हो, बरोबर आहे. लोकांनी बडवावं त्यांना, मी असं म्हणतो, इलेक्शन घेत नसतील तर.
मागं पुढं बघायचं नाही. आणि त्यांना बडवलं म्हणून असणारा कायदा मोडला असा नाही आहे. त्यांच्यावरती कायदेशीर जबाबदारी आहे. इलेक्शन घेणं ही त्यांच्याकडे कायदेशीर जबाबदारी आहे आणि ती कायदेशीर जबाबदारी पार पाडत नसतील एक तर त्यांनी राजीनामा द्यावा आणि बाहेर पडावं.
कोणतं इलेक्शन नेमकं?
आमदार
आमदारकीचं आहे, खासदारकीचं आहे, इतर राज्यांमधले आहेत.
जे दिगवंत झाले
म्हणाले की भाजप मोदींना विष्णूचा तेरावा अवतार मानत आहे, तर मग बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्यासाठी का घेतली पाहिजे?
आता ते त्या ते त्यांनीच त्यांनी ते बघत बसा, माझं काहीच नाही.
आठवले साहेबांनी तुम्हाला त्यांचं मंत्रिपद देण्याचं कबूल केलं, त्यांच्यासोबत बोलावलं तुम्हाला.
मी असताना जे आहे ना, मंत्री व्हायचं असतं तर माझ्या पंचवीसाव्या वर्षीच मंत्री झालो असतो. त्याच्यामुळे असणारं मंत्री माझ्या पाठीमागे पळत असतात, मुख्यमंत्रीसुद्धा पळत असतात. तेव्हा मी जिथे जिथे पळवणार आहे तिथे असणारा पदाच्या पाठीमागे मी पळत नाही.
सकारात्मक आहे आणि कुणीही मागच्या दाराने भाजपला मदत करण्याचा प्रयत्न करणार.
आता माहीत नाही त्यांचा ते त्यांचा त्यांचा बोलण्याचा रोख कोणाकडे होता हे कोणाला माहिती. किंवा त्यांनी त्यांच्यापैकी आहेत जिथे सेना आणि वंचित बहुजन आघाडी याच्यामधला चोवीस चोवीसचा फॉर्म्युला ठरलेला आहे. आता हा इशारा संजय राऊत यांचा राहिले दोन पक्ष की ज्यांच्याबरोबर युती हो झालेली नाही. आता त्याच्यापैकी कोणाकडे आहे हा संजय राऊत यांनी असा खुलासा करावा.
करताय तर त्यांनी काही राजकीय पक्षाचे
माझं म्हणणं असं आहे की हे जोपर्यंत कडबोळं काही होत नाही तोपर्यंत कुठली सीट कोणाला याचंच ठरत नाही आहे. त्याच्यामुळे असणारा कोण कुठनं लढणार कोण कुठनं लढणार नाही हेच स्पष्टता नाही. आता ही सीट तशी असताना बघितली तर अडसूळ हे सेनेचे होते आणि ते पडले, राणा आले. राणाचा असणारा घुमजाव चाललेला आहे. कधी असणारं ते म्हणतात मी बी जे पीकडून लढणार आणि हळूच एका आवाजामध्ये मला एन सी पी पाठिंबा देईल आणि त्यांच्यावरती मी लढणार. तेव्हा हे जे घोळ आहेत हे घोळ जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत कोण कुठे लढेल याचं सांगता येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे.
अंतिम टप्प्यात आता महाविकास आघाडीमध्ये आपण जाणार
झाली ना, आम्ही मा आम्ही बोललो ना सेनेबरोबरचा आमचा असताना चोवीस चोवीस झालेला आहे. आता सेनाच काँग्रेसबरोबर बोलते, सेनाच शिव राष्ट्रवादीबरोबर बोलतोय. आता कालच राष्ट्रवादीचा असणारा एक मोठा नेता ईडीच्या गळ्याला लागला आणि ईडीच्या गळ्याला लागल्यामुळे आता असणारा तो पक्ष शिवसेनेबरोबर बोलतोय की न बोलतोय याचा खुलासा आता शिवसेनेनेच त्या ठिकाणी केला पाहिजे. त्या मोठी जबाबदारी शिवसेनेची आहे या संदर्भातला खुलासा करण्याचा, की त्यांचं आणि काँग्रेसचं समझोता झाला असेल तर किती सीटचा समझोता झाला. काँग्रेसचा सॉरी एन सी शिवसेनेचं उद्धव ठाकरे गटाचं आणि श आणि N C P Sharad Pawar गटाचं समझोता झाला असेल तर किती सीटचा समझोता झाला आहे त्याचा त्यांनी असताना खुलासा करावा. आमच्यापर्यंत तरी खुलासा आलेला नाही.
आनंदराज आंबेडकर एका अंतिम टप्प्यात आता महाविकास आघाडीमध्ये आपण जाणार.
झाली ना, आम्ही मा आम्ही बोललो ना, सेनेबरोबरचा आमचा असताना चोवीस चोवीस झालेला आहे. आता सेनाच काँग्रेसबरोबर बोलते, सेनाच शिव राष्ट्रवादीबरोबर बोलते. आता कालच राष्ट्रवादीचा असणारा एक मोठा नेता ईडीच्या गळ्याला लागला आणि ईडीच्या गळ्याला लागल्यामुळे आता असणारा तो पक्ष शिवसेनेबरोबर बोलतोय की न बोलतोय याचा खुलासा आता शिवसेनेनेच त्या ठिकाणी केला पाहिजे. त्या मोठी जबाबदारी शिवसेनेची आहे या संदर्भातला खुलासा करण्याचा, की त्यांचं आणि काँग्रेसचं समझोता झाला असेल तर किती सीटचा समझोता झाला. काँग्रेसचा सॉरी एन सी शिवसेनेचं उद्धव ठाकरे गटाचं आणि श आणि N C P Sharad Pawar गटाचं समझोता झाला असेल तर किती सीटचा समझोता झाला आहे त्याचा त्यांनी असताना खुलासा करावा. आमच्यापर्यंत तरी खुलासा आलेला नाही.
आनंदराज आंबेडकर
मी वेगळा उमेदवार दिला होता, मात्र राणा असं म्हणत होते की आम्हाला पाठिंबा आहे तुमचा. आता नेमकी काय भूमिका राहील या निवडणुकीमध्ये?
म्हणूनच तर राणा राणाची मिसेस ही असताना मुलुंड कोर्टामध्ये गेरट्या घालते आणि सहा महिन्यामध्ये जेलमध्ये तुम्हाला ती दिसेल.
सगळीकडे बावीस तारखे
टिप्पणी केली आहे की निवडणूक
हो, बरोबर आहे. लोकांनी बडवावं त्यांना, मी असं म्हणतो, इलेक्शन घेत नसतील तर मागं पुढं बघायचं नाही.
इलेक्शन
आणि त्यांना बडवलं म्हणून असताना कायदा मोडला असा नाही आहे. त्यांच्यावरती कायदेशीर जबाबदारी आहे. इलेक्शन घेणं ही त्यांच्याकडे कायदेशीर जबाबदारी आहे आणि ती कायदेशीर जबाबदारी पार पाडत नसतील एक तर त्यांनी राजीनामा द्यावा आणि बाहेर पडावं.
कोणतं इलेक्शन नेमकं?
आमदार
आमदारकीचं आहे, खासदारकीचं आहे, इतर राज्यांमधले आहेत.
जे दिगवंत झाले.